मस्त टमटमीत फुगलेल्या हिरव्यागार अशा पालकाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे काय, करायला एकदम सोप्या आहेत. पालक पुरी करण्याची अतिशय साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याने पुऱ्या एकदम खुसखुशीत आणि टम्म फुगतात. मग बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आता हा पालक घेतलेला आहे. हा आमच्या गार्डनमधलाच पालक आहे, तो घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यासोबतच हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे, मीठ घेतलेले चवीनुसार, ओवा, जिरे पावडरची पूड आहे, रवा आहे, तीळ आहे, बेसन पीठ आहे आणि गव्हाचं पीठ आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यात गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण पालक चांगला शिजून घेणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे पालकाचा रंग हिरवागार राहील. आता आपण पाणी चांगलं खळखळून उकळून घेणार आहोत. पाणी चांगल्या प्रकारे उकळल्या गेलेलं आहे. त्यामध्ये आपण पालक टाकणार आहोत. पालक चांगला स्वच्छ धुतलेला आहे आणि ह्या पालकाचे फक्त पानं पानच घ्यायचे आहे, देठं जास्त घ्यायचे नाही. पानं कवळे आहेत आणि छोटे आहेत, आमच्या गार्डनमधले आहेत, त्यामुळे ते पानं खूप छोटे दिसत आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यातून पालक निथरून काढून घेणार आहोत आणि तो थंड पाण्यात टाकणार आहोत. यामुळे पालकाला जो हिरवा रंग आला आहे तो जसा तसा मेंटेन राहील आणि त्याची कुकिंग प्रोसेस जिथल्या तिथे थांबल्या जाईल आणि तो जास्त प्रमाणात शिजला जाणार नाही. आता आपण अगोदर हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण मिरची अगोदर बारीक केली आणि तो व्यवस्थितरित्या बारीक होते आणि त्यानंतर पालक व्यवस्थित मिरचीचे तुकडे तुकडे त्यामध्ये राहत नाही. आता त्यामध्ये आपण पालक टाकून बारीक करून घेणार आहोत. पालकही एकदम व्यवस्थित चिकन बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, असं व्यवस्थित चिकन बारीक करून घ्यायचं आहे आणि पालकाला रंगही छान आलेला आहे. आता आपण पीठ मळायला घेऊ. आता 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण छोटी वाटी बेसन पीठ घेणार आहोत. पोह्याचे 2 चमचे ते बेसन पीठ आहे. त्याचबरोबर आपण 1.5 चमचा बारीक रवा घेणार आहोत. रवा टाकल्याने पुरी चांगली खुसखुशीत होते. आता आपण त्यात जिरा आणि ओव्याची पूड टाकणार आहोत. डायजेशनसाठी चांगले असते. त्याबरोबर आवडीप्रमाणे तीळ टाकणार आहोत. त्यामुळे पुऱ्या छान दिसतात आणि चवही छान लागते. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण त्यामध्ये जी पालकाची पुरी तयार करून घेतलेली आहे ती टाकणार आहोत.
आणि व्यवस्थितरित्या ते चांगल्या मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला गरज असेल त्यानुसार त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक बारीक करून घेतला होता त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून तेच पाणी ह्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठही चांगल्या प्रकारे मळलेलं आहे आणि रंगही छान आलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करत एकजीव करत राहायचं आहे. आणि आता हे पीठ आपण 10 मिनटं तसंच झाकून ठेवणार आहोत. याने काय होईल, चांगलं पीठ मिक्स होईल आणि पुऱ्याही छान खुसखुशीत होतील. 10 मिनिटांनंतर आपण हे पीठ बघणार आहोत, चांगल्या प्रकारे भिजलेलं आहे. आता हे तेल लावून चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे, त्याने पुऱ्याही छान होतील. चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. आता आपण त्याच्या आवडीप्रमाणे लाट्या तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जशा प्रकारे आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही त्या लाट्या तयार करू शकता, लहान मोठ्या. आता आपण त्याच्या 10-12 लाट्या तयार करून घेणार आहोत आणि तुमच्या आवडीप्रमाणे जाड किंवा बारीक अशी प्रकारच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. पोलपाटाला तेल लावून व्यवस्थितरित्या लाटून घ्यायचं आहे. पुरीची लाटे आपण पोळी लाटतो तेवढीच जाडी ठेवायची आहे. हे तुम्ही जर पुरी जाड लाटली तर ती नरम होईल आणि जर खूप पातळ लाटली तर ती कडक होईल. त्यामुळे पुरीची जाडी मध्यम ठेवायची आहे, त्याने काय होईल, पुरी एकदम खुसखुशीत होईल. आता आपण एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता छोटासा गोळा टाकून आपण तेलाचं तापमान चेक करून घेणार आहोत. व्यवस्थितरित्या तेल तापलेलं आहे. गॅस जोरात ठेवून त्यात पुरी टाकून घ्यायची आहे. आता दोन्ही साईडने पुऱ्या व्यवस्थित तळायच्या आहे. वरच्या साईडला तेल टाकत व्यवस्थित पुरी फुगून घ्यायची आहे. बघितलं का पुरी किती छान फुगली आहे. दोन्हीही साईडनी व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे आहे. म्हणजे याने का होईल, पुऱ्या 2-4 दिवस चांगल्या टिकतील, नाही तर त्या व्यवस्थित तळल्या गेल्या नाही तर पालकाचा एक उग्र वास असतो, तो वास येईल त्या पुऱ्यांना. त्यामुळे दोन्ही साईडनी बघितलं का किती छान गुलाबीसर तळून घेतलेल्या आहे आपण पुऱ्या. अशाच प्रकारे आपण बाकीच्याही पुऱ्या तळून घेणार आहोत. ह्या पुऱ्या थोडंसं तळायला वेळ घेतात, पण तुम्ही थोडासा वेळ लागू शकतो पुरी तळायला, पण तुम्ही दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे आहे. त्याने खायलाही चव छान लागते दोन्ही साईडने खरपूस तळल्याने. व्यवस्थितरित्या आपण आता पुऱ्या तळून घेणार आहोत. घाई करायची नाही पुऱ्या तळताना, गॅसचे फ्लेम कमी जास्त करत राहायचे, खूप जोरातही ठेवायची नाही. अगोदर पुरी टाकताना गॅसची फ्लेम जोरात ठेवायची आणि पुरी टाकल्यानंतर ती गॅसची फ्लेम कमी करायची आणि काय होईल, पुरी व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातील. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितला.